नमस्कार, येवला ग्रामीण न्यूजतर्फे स्वागत. बातमी आहे नगरसूल तालुका येवला येथून. बुद्ध पौर्णिमेनिमित्त नगरसूल येथील नूतन बौद्ध विहारात तथागत गौतम बुद्ध मूर्ती प्रतिष्ठापना कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी बौद्ध मूर्तीची सजवलेल्या ट्रॅक्टरमधून वाजत गाजत गावातून मिरवणूक काढण्यात आली. पूज्य भंते भारद्वाज यांच्या हस्ते बौद्ध मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आली. सामुदायिक बुद्धवंदना घेण्यात आली व खीरदान वाटप व स्नेहभोजनाचे आयोजन यावेळी करण्यात आले होते. या प्रसंगी पूज्य भंते भारद्वाज व मोठ्या संख्येने बौद्ध उपासक उपासिका यावेळी उपस्थित होत्या. येवला ग्रामीण न्यूजसाठी सुदाम गाडेकर, येवला.